दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik रोड देवळाली मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या देवळाली विधानसभा अध्यक्षपदी दिवंगत आमदार भिकचंद दोंदे यांच्या कन्या डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यामुळे दिवंगत आमदार भिकचंद दोंदे यांच्या कन्या डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येतोय. आगामी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्ष यांच्या माध्यमातून Nashik रोड देवळाली मतदारसंघाची आढावा बैठक नुकतीच पार पडली. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने अनेक नवीन पक्षप्रवेश करण्यात आले, तसेच पदग्रहण सोहळा देखील संपन्न झाला. Nashik तालुका सर्व पदाधिकाऱ्यांनी यावेळी मार्गदर्शन केले. वज्रमूठ बांधून पूर्ण ताकदीने देवळाली मतदारसंघात कार्य करायचे आहे व पुन्हा एकदा पक्षश्रेष्ठी सन्माननीय शरदचंद्र पवार यांची तुतारी मतदारसंघात वाजवायची आहे असा प्रण यावेळी करण्यात आला. Nashik रोड देवळाली मतदारसंघाचे माजी लोकप्रिय आमदार दिवंगत आमदार भिकचंद दोंदे यांच्या कन्या डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांचे पदाधिकाऱ्यांच्या वतीने स्वागत सत्कार करण्यात आले. तसेच Nashik रोड देवळाली मतदारसंघाच्या विधानसभा अध्यक्षपदी नियुक्ती देखील करण्यात आली. यावेळी पक्षाने जी जबाबदारी दिली आहे ती यशस्वीरित्या पार पाडून पक्षाने माझ्यावर दाखवलेला विश्वास सार्थ करणार असे प्रतिपादन डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांच्या वतीने नमूद करण्यात आले.
Nashik जिल्हा आज या ठिकाणी Nashik देवळाली मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची आज या ठिकाणी मीटिंग संपन्न झालेली आहे. अतिशय उत्तमरित्या आज या ठिकाणी बैठक झालेली आहे. Nashik जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, सन्माननीय कार्यप्रणाली तसेच कार्यकर्ते आज या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या माध्यमातून आमचे जिल्हाध्यक्ष, महिला जिल्हाध्यक्ष सौ संगीताताई पाटील यांच्या वतीने मला Nashik देवळाली मतदारसंघाचं विधानसभेचं अध्यक्षपद दिलेलं आहे. ही जबाबदारी जी पक्षाने माझ्यावर टाकलेली आहे, विश्वास, नक्कीच ही जबाबदारी मी सार्थ ठरवणार आणि पक्षाने दाखवलेला विश्वास या ठिकाणी आज नमूद करते की या पक्षाने दाखवलेला विश्वास माझ्या प्रयत्नाने संपन्न करून दाखवणार असं मत या ठिकाणी व्यक्त करते आणि सर्व पदाधिकाऱ्यांचं माझ्या वतीने आज या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करते. प्रथमतः राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे व्यासपीठावरून मी भारत देशाच्या दोन राष्ट्रपतींना प्रथमतः अभिवादन करत आहे. आज खूप आनंद वाटत आहे की चला Nashik देवळाली मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांच्या माध्यमातून आज आपण या ठिकाणी सगळे जमलेलो आहोत. Nashik देवळाली मतदारसंघासाठी आपली मीटिंग खास जमलेली आहे. त्यांची नियुक्ती आपण करणार आहोत. जे नवीन पदाधिकारी आलेले आहेत त्यांचे स्वागत करणार आहोत. नक्कीच या ठिकाणी मला आनंद वाटतो दादा की शरदचंद्र पवार साहेब आणि आम्ही काही वेगळे नाही. हे आत्ताचे संबंध नाही आहेत, हे फार वर्षापूर्वीपासूनचे संबंध आहेत. 1985 मध्ये जशी आत्ताची आपली अटीतटीची लढाई आहे की आपल्याला शरदचंद्र पवार गटातून आमदार निवडूनच आणायचं आहे, जसं आपण आज या ठिकाणी शपथ घेतोय किंवा एखादा ठराव मांडतो आहे, असाच ठराव 1985 मध्ये पोलोदच्या माध्यमातून मांडण्यात आला होता, पुरोगामी लोकशाही दल, त्याला आता आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असं म्हणतो आहे. आणि थोडा तर राजकीय अभ्यास सुरू करताना मी Nashik देवळाली मतदारसंघाचे आमदार दीपचंदजी दोंदे यांचा थोडासा मागील इतिहास, आपण म्हणू शकतो की मागील इतिहास अभ्यासला. त्या ठिकाणी मला असं जाणवलं की पुलोद पुरोगामी लोकशाही दल या ठिकाणी 15 आमदार दिले होते महाराष्ट्र राज्याला, 14 आमदार दिले होते महाराष्ट्र राज्याला नाशिकमधून, आणि ते आपले 14चे 14 महाराष्ट्र आणि 14चे 14 आमदार निवडून आले होते. अशी छोटेखानी एक बैठक बसली होती, त्याच्यामध्ये ठरवलं होतं की हे आमदार निवडून आलेच पाहिजे, आणि तो सोनेरी इतिहास लिहिला गेला होता की 14च्या 14 आमदार निवडून आले होते, आणि त्या 14 मध्ये माझे वडील एक होते. हे मला आज अभिमानाने सांगावंसं वाटतं. ती लढाई जशी होती अटीतटीची, तशीच लढाई आत्ताची आहे. आणि नक्कीच मला असं वाटतंय की आज जेवढे पदाधिकारी जे आहेत सगळे सक्षम आहेत, अनुभवी नेतृत्व आहे. आमचे जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष, सन्माननीय सर्व कार्यप्रणाली, मला अतिशय आनंद होतोय की उत्साही मंडळी आहेत आणि नक्कीच ही देवळाली मतदारसंघासाठी तेवढ्याच उमेदीने कार्य करते, महिलाही सुद्धा कार्य करते असं मला वाटतंय. आणि नक्कीच या ठिकाणी मला पुन्हा एकदा असं सांगावं असं वाटतंय की आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून, आता जसं दादा बोलले की कोणाला तिकीट मिळतंय हरकत नाही, आपण तरी सगळ्यांसाठी काम करणार आहोत अशी ग्वाही मी या ठिकाणी देते आणि इथेच थांबते.
यावेळी Nashik जिल्हा प्रमुख रामकृष्ण झाडे, महिला जिल्हा प्रमुख संगीताताई पाटील, जिल्हा सरचिटणीस रतनजी चावला, कार्याध्यक्ष गणेश गायधनी, तालुका अध्यक्ष विष्णू थेटे, उपजिल्हा प्रमुख सुनील कोथमिरे, महिला उपजिल्हा प्रमुख वर्षा पवार, देवळाली शहराध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आडके, ॲडव्होकेट तुषार जाधव, शिवानी पवार तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. पल्लवी भावसार, दक्ष न्यूज, Nashik.